नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सोमवारी केलेल्या या 5 उपायांनी होते महादेवाची कृपा, दूर होते अकाल मृत्यूचे भय. चला तर मग पाहूया. सोमवार हा भगवान शिवाचा अत्यंत प्रिय दिवस आहे. या दिवशी केलेल्या काही उपायांमुळे अकाल मृत्यूचे भय दूर होते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे. त्याचप्रमाणे सोमवार हा भगवान शिवाचा दिवस मानला जातो. सोमवार हा भगवान शिवासोबत पार्वतीची पूजा करण्याचेही दिवस आहे. अनेक जण या दिवशी उपवास करतात. या दिवशी विधिवत पूजा करण्यासोबतच ज्योतिषशास्त्रात सांगितलेल्या काही उपाय केल्यास प्रत्येक दुःखातून मुक्ती मिळते. अकाल मृत्यूच्या भयापासून देखील मुक्ती मिळते. यासोबतच सुखसमृद्धीही प्राप्त होते. जाणून घेऊया या उपायांबद्दल. या मंत्राचा जप करा. 1. सोमवारचा संबंध भगवान शिवाशी आहे. या दिवशी ओम नमः शिवाय चा 108 वेळा जप करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. 2. शिवस्त्रोताचे पठण. शिवस्त्रोताचे पठण. सोमवारी शिवस्त्रोताचे पठण करावे. दररोज याचे पठण केल्याने सर्व रोग, दोष आणि भय दूर होतात. चंदनाचा तिलक लावावा. 3. पांढऱ्या रंगाचे चंदन भगवान शंकराला खूप प्रिय आहे. त्यामुळे देवाची पूजा करताना चंदन लावा. 4. शिवरक्षा स्तोत्राचे पठण करावे. पैशाची तंगी दूर करण्यासाठी दर सोमवारी शिवरक्षा स्तोत्राचा पाठ करा. पैशाची तंगी दूर करण्यासाठी दर सोमवारी शिवरक्षा स्तोत्राचा पाठ करा. 5. अभिषेक करा. महादेवाच्या पिंडावर दुधाचा अभिषेक करा. त्यासोबत बेलपत्र, धतुरा वगैरे अर्पण करा. त्यासोबत बेलपत्र, धतुरा अर्पण करा. 6. वैवाहिक जीवनात अडचण येत असल्यास जलाभिषेक करा. आर्थिक चणचण असल्यास गंगाजलाने अभिषेक करा. आर्थिक चणचण असल्यास गंगाजलाने अभिषेक करा. 7. या गोष्टी दान करा. पितृदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी काळे तीळ. पितृदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी काळे तीळ मिसळून कच्च्या तांदळाचे सोमवारी दान करावे. कच्च्या तांदळाचे सोमवारी दान करावे. 8. या गोष्टी करणे टाळा. सोमवारी केस, नख. सोमवारी केस आणि नख कापणे टाळा.
तसेच 9. सोमवारच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान करू नये. सोमवारच्या दिवशी मांसाहार आणि मद्यपान करू नये. अशा प्रकारे आपण पाहिलं सोमवारी केलेल्या या 5 उपायांनी होते महादेवाची कृपा, दूर होते अकाल मृत्यूचे भय. हे सोमवारी उपाय नक्की नक्की करून पहा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.